नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्याला सहाणे साहेब भेटले आहेत कळस ॲग्री एक्झिबिशन या ठिकाणी. तर त्यांच्याकडं डाळिंबाचा किती एकरचा प्लॉट आहे?
3 एकर, 3 3.5.
3 एकरचा प्लॉट आहे. तर मागील 4 वर्षापासून ते आपले Kan Biosysचे प्रोडक्ट वापरतात. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांना आतापर्यंत रिझल्ट कसे आले आणि कोणत्या कोणत्या टप्प्यामध्ये आपले ते प्रोडक्ट कसे वापरतात. नमस्ते.
नमस्कार, माझं नाव प्रदीप दिलीप सहाणे, राहणार नळवडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. नाशिकचा प्रॉब्लेम, जिल्हा नाशिक. डाळिंबासाठी 3 वर्षापासून हे प्रॉडक्ट वापरत आहे. अमावस्या पौर्णिमेला निमॅस्टीन आणि कॉम्बॅट हे 2 प्रॉडक्ट वापरतो आणि सुडो आणि मिलेस्टिन के स्प्रेमध्ये वापरतो. तेलासाठी चांगला यूज होतो त्यांचा.
जसं की आपण यांच्याशी चर्चा करताना असं जाणवलं की बाबा नाकट सरांच्या हे नेहमी संपर्कात असतात. अमावस्या पौर्णिमा असेल किंवा तुमचं तेलाच्या पिरियडमधलं जे
24 तारखेला क्लायमेट चेंज होतो तेव्हा याचा स्प्रे मला आठवत नाही ना होते.
सुडोमिलास्टिन ताबावेट्रोमन,
नाही नाही, व्हाईटरमॉनचा स्प्रे होता ते 23 ते 24 तारखेला.
बरं, तुम्हाला जनरली आतापर्यंत जे तुम्ही वापरताय कंपनीचे प्रोडक्ट त्याबद्दल आहे तुमचा रिस्पॉन्स चांगला आहे?
हो, छान प्रॉडक्ट आहेत सगळे.
तुम्ही इतर लोकांना काय सांगाल डाळिंबाच्या क्षेत्रात काय आता सध्या ना बागा बऱ्याच आपण बघतोय, काही डोसमध्ये आहेत, काही आता पानगळी होत आहेत आणि काहींची मला वाटतं चौकी अवस्था आहे. आणि आत्ता जी समस्या आहे सध्या की तेल्यापेक्षा बी सध्या जी समस्या आहे ती आहे आपली गळचा जो प्रॉब्लेम आहे ड्रॉपिंगचा, तर त्याबद्दल तुम्हाला काय जाणवतं Kan Biosysचे प्रोडक्ट वापरून?
तेलाची मर. नाही, मी आत्ता इथले मारणार आहे प्रॉडक्टला.
हां,
सेटिंग अवस्थेमध्ये याचा व्हाईटरमॉनचा बऱ्यापैकी फरक पडतो. व्हाईटरमॉन TB2 आणि व्हाईटरमॉनचा.
खालून तुम्ही TB2 देता आणि वरतून व्हाईट रोमन. धन्यवाद सहाणे साहेब.
Thank you, धन्यवाद.